बाहेर पाऊस पडतोय आणि मुंबईतले गणपती पाहण्यासाठी मुंबईकर बाहेर पडलेले आहेत, पण रंगारी बदक चाळीमध्ये हे गणेश उत्सव जे ते आवर्जून येतात. आणि या गेटच्या आतमध्ये आलं की तुम्हाला असं हे जे अनेक इथे शंकराचे अवतार पाहायला मिळतात. आता किरात अवतार, गृहपती अवतार, दुर्वासा अवतार, नंदी अवतार, म्हणजे आणि सगळे शंकराचे जे 19 अवतार जे आहेत ते पाहायला मिळतात. अत्यंत सुंदर चित्रित केलेलं आहे. पिपलाद अवतार शनिदेवांना शिक्षा करण्यासाठीचा हा अवतार घेतला आहे. अशा प्रकारचं चित्र इथं पाहायला मिळतं आणि समोरच गणपतीचं मूर्ती पाहायला मिळते आणि कैलास पर्वत आहे, शंकर बसलेले आहेत. काय नेमकी थीम आहे, काय मेसेज देण्याचा प्रयत्न रंगारी बदक चाळ करताय हे मी जाणून घेणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की प्रत्येक वर्षी काही ना काही वेगळा वेगळा मेसेज देण्याचं काम रंगारी बदक चाळीच्या गणपती मंडळाकडून होत आहे. आणि 86वं वर्ष आहे, त्यामुळे माझ्यासोबत गणेश आहे आणि सेकंड राकेश आहे. मला हे सांगा की प्रत्येक वेळी वेगळी वेगळी थीम असते, यावेळेला काय थीम आहे?
रंगारी बदकचा रहिवासी संघ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गेली 85 वर्ष रामायण महाभारतातल्या कथानक या ठिकाणी साकार करत आलं आहे. यावर्षी आम्ही शिवपुराणातलं कथानक गोकर्ण महाबळेश्वर या ठिकाणी साकार करतो आहे.
मग हे गोकर्ण महाबळेश्वरचं सगळं कथानक आहे.
गोकर्ण महाबळेश्वरचं मुख्य कथानक आहे. त्यासोबत आम्ही इथे जे मंडप, ज्या सभामंडपात जे तुम्ही पाहताय हे शिवचे 19 रूप आहेत.
आता हे ही 19 रुपये ही
आता हे दुर्वासा अवतार आहेत, हे बुद्धिमत्तेचं प्रतीक आहे. ही एक प्रत्येकाचं एक प्रतीक आहे. आता जसं नंदी आहे, नंदी हे वाहन आहे शिवाचं, या वाहनाशिवाय नंदी पूर्ण होऊच शकत नाही, लक्षात घ्या. पुढे हनुमंत आपल्याला दिसतोय. हनुमंत हा निस्वार्थ भक्ती, प्रभू रामाची निस्वार्थ भक्ती त्याचं प्रतीक आहे. असं प्रत्येकाचं वेगवेगळं प्रतीक या ठिकाणी आपण पाहतोय. त्याही व्यतिरिक्त आपण हे जे हा जो हे सजावट पाहताय ही सर्व पर्यावरणपूरक आहे. कारण परमेश्वराने
नाही, मला आधी हे जाणून घ्यायचं की जे अवतार आहेत, आता राकेश पण माझ्यासोबत आहे. राकेश, आता हा भिक्षुवरी अवतार म्हणजे काय थीम आहे?
भिक्षुवर अवतार, या अवतारामध्ये शंकराने भिक्षू मागून जे वाईट अहंकार आहे, वासना आहेत, त्यांचा नाश करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण जी बाजूला पाहतोय नटराज अवतार, आपल्या सर्वांना माहिती आहे नटराज अवतार म्हणजे विज्ञान, कला, संस्कृती याचा त्रिवेणी संगम आहे, लक्षात घ्या. आपण ही जी सजावट जी पाहताय ही संपूर्ण पर्यावरणपूरक आहे. देवाने ही सृष्टी निर्माण केली, ही सृष्टी निर्माण करताना या पर्यावरणाचा कोणत्याही प्रकारे समतोल बिघडू नये हा देखील ही आपली नैतिक जबाबदारी आहे.
आता हे मागे कुठला अवतार आहे हा?
हा ऋषभ अवतार आहे.
हा
ऋषभ अवतार हा देखील एक याच्याशी निगडीत आहे. हा संहारक आहे आणि क्रोधाचा तो ते रूप आहे. इथं प्रत्येक रूप एक काहीतरी सांगतंय तुम्हाला. हा वृषभ अवतार देखील नंदीशी निगडीत आहे. नंदी हे वाहन आहे आणि हे त्याच्याशी निगडीत अवतार. हे प्रत्येक अवतार हे वेगळ्या स्वरूपात काही ना काहीतरी संदेश देण्यासाठी या ठिकाणी तयार केलेले आहे. आपण जे मुख्य आपण जे आपलं जे यावर्षी जे गोकर्ण महाबळेश्वर जे कथानक आहे, हे कथानक आहे
आता हे मुख्य कथानक आहे. आता इथे मला नारदाची मूर्ती दिसते, तिथे गुराखी दिसतोय, गाय दिसते आणि गणपती आणि इथे रावण दिसतोय वाटतं. काय म्हणजे ही काय कथा आहे?
कथानक असं आहे, परमेश्वराचा निस्सीम भक्त रावण हा महादेवाला भक्ती करून त्याच्याकडनं आत्मलिंग मिळवतो. हे आत्मलिंग देत असताना भगवान शंकर त्याला हे आत्मलिंग देऊन हे लंकेत स्थापन कर.
आत्मलिंग काय म्हणजे त्यात काय असं महत्व?
आत्मलिंग हे त्याचं एक प्रतीक आहे, एक वरदानाचं प्रतीक आहे. हे आत्मलिंग तो त्याने जर रावणाने लंकेत नेऊन स्थापन केलं असतं तर तो अजरामर झाला असता. आणि हे देताना परमेश्वर कुठे ना कुठेतरी काहीतरी त्याच्या मागे एक त्याची युक्ती असते. हे ठेवताना त्याला एक अट घालतो की हे आत्मलिंग कुठेही प्रवासामध्ये म्हणजे कैलास पर्वतापासून लंकेपर्यंत कुठे मध्ये ठेवू नये असं त्याला अट घालतो. आता ही अट का घातली? परमेश्वर कधीही आपल्या भक्ताला वरदान देताना त्याची एक तजवीज ठेवतो की त्या वरदानाचा दुरुपयोग कुठे होऊ नये. रावण हा क्रूर आहे, हा याचा एका विनाशासाठी, सृष्टीच्या विनाशासाठी, भगवंताच्या विनाशासाठी वापर करेल. कदाचित भगवंताला त्याची जाणीव होती आणि म्हणून त्याने तशी ती अट घालावी. याचा हा जेव्हा प्रवासामध्ये जेव्हा जात असतो सर्व भगवंतांना याची काळजी वाटते की हा याच्यामध्ये त्याची अडवणूक कोण करणार, म्हणून सर्वजण आपल्या भगवान गणेशाला या ठिकाणी याचना करतात आणि गणेश भगवान बालगुराख्याचं रूप घेऊन त्या ठिकाणी त्याला सामोरं जातो. संध्याकाळची वेळ असते आणि हे जो गुराखी हा बाल गणेश आहे, तो बाल गणेश जाणून बुजून त्याच्या समोर येतो.
म्हणजे हे गुराखी जो आहे ते गणेश आहेत.
संध्याकाळची वेळ, त्याला संध्यापूजा करायची असते रावणाला, म्हणून ते त्या गुराख्याला विनंती करतो की हे आत्मलिंग आहे, तू पकड, मी थोडा वेळ संध्यापूजा करून येतो. त्यावेळेस हा बालगुराखी त्यांना म्हणतो की मी 3 वेळा तुम्हाला हाक मारेल, हे आत्मलिंग खूप जड आहे, 3 वेळा हाक मारल्यावर तुम्ही जर नाही आलात तर मी खाली ठेवून देईल. आणि रावणाला याची कल्पना आहे की जिथे हे ठेवेल तिथे ते स्थापन होईल, म्हणून रावण त्याला हो मी लवकर येतो असं बोलून निघतो. ही युक्ती गणेशाची असते, भगवंताची असते. भगवंत त्या युक्तीप्रमाणे 3 वेळा हाक मारतो आणि ते आत्मलिंग त्या जागी ठेवतो. ही ती जागा म्हणजेच गोकर्ण महाबळेश्वर. रावणाला जेव्हा हे कळतं रावण क्रोधित होतो. क्रोधाने रावण ते आत्मलिंग हलवण्याचा, उचलण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला शंकराचं वरदान असल्यामुळे ते आत्मलिंग तो हलवू शकत नाही आणि त्याचा आकार कानासारखा होतो गाईचा, त्याच्यामुळे त्याला गोकर्ण असं नाव आहे. आणि तेथून तो रावण निघून जातो. यामध्ये आम्ही असा संदेश देतोय की परमेश्वराची भक्ती ही त्यांचा उद्देश आणि तुमची निस्वार्थ भावना ही महत्त्वाची आहे. देवाने दिलेला वरदान जरी एखाद्या रावणासारख्या क्रूर माणसाला जरी असला तरी त्या वरदानाचं ते वरदान त्याला कसा त्याचा साध्य होणार नाही, त्याचा दुष्कर्म किंवा त्याचा चुकीचा संदेश याची देखील भगवंत काळजी करतो.
हे प्रत्येक वर्षी वेगळी वेगळी थीम असते.
या ही दरवर्षी वेगळी थीम असते. आता यावर्षी जी ही थीम आहे, आमचे उपाध्यक्ष राकेश जेजूरकर त्यांनी ही केलेली आहे. तर
कशी सुचली ही?
आज आमचा जो हा रंगारी बदकचा सार्वजनिक गणेशोत्सवाचा जो हा स्टेज आहे हा आमचा पौराणिक स्टेज आहे. अगदी पहिल्या वर्षापासून ते 85व्या वर्षापर्यंत हा आमचा पौराणिक स्टेज म्हणून चालण्यात आलेला आहे. आज तुम्ही लालबागमध्ये जर बघाल, फक्त सिंगल मूर्ती, गणेशाची मूर्ती किंवा राजमहल सजवलेला असतो किंवा असं बऱ्याचशे सजावट केलेली असते. पण आमचा जो हा रंगारी बदकचा स्टेज आहे, <clears throat> ह्या स्टेजचं एक आकर्षण म्हणजे असं की इथे जी गर्दी जमा होते ही फक्त इथे असणारी कॅसेट, इथे असणारे हे असणाऱ्या मूर्त्या, यांचं वैशिष्ट्य काय की यांनी काय हे केलेले आहे. आज जसं भागवत पुराणामध्ये हे गोकर्णाचं एक उल्लेख केलेला आहे, गोकर्ण महाबळेश्वर ह्या शिवलिंगाचा एक उल्लेख केलेला आहे. त्याचप्रमाणे आता मी स्वतः बऱ्याचशा महादेवांच्या स्थानांना भेट दिलेली आहे. आज आपल्याला 12 ज्योतिर्लिंग सर्वांना माहिती आहेत, म्हणजे अगदी ही सगळ्या ज्ञात आहेत आपल्या अख्ख्या Maharashtra मध्ये म्हणा किंवा भारतामध्ये म्हणा. पण त्याचप्रमाणे आज जे महादेवांचे जिथे जिथे काही काही स्वतः महादेव आलेले, जसे पशुपतीनाथ झाले, त्याचप्रमाणे आपलं महाबळेश्वर जिथे आपण पर्यटनाला जातो तिथे पण एक महाबळेश्वर शिवलिंग आहे जे रुद्राक्षाच्या आकाराचं आहे. आता हे कर्नाटकामध्ये आलेलं गोकर्ण महाबळेश्वर कदाचित हे बऱ्यापैकी लोकांना माहिती नाही आहे. आणि रंगारी बदक चाळीचा जो हा स्टेज आहे गणेशोत्सव मंडळाचा, हा एक जनजागृती करत असतो. पौराणिक कथांमार्फत हा एक समाजाला जनजागृत करत असतो की आपल्याकडे आपल्या संस्कृती काय आहेत, आपले देव काय आहेत, हा एक संदेश जात असतो. त्यामुळे आमच्या इथे कार्यरत असणारे सगळे पदाधिकारी म्हणा किंवा कार्यकर्ते म्हणा, हे अगदी त्या संस्कृतीला धरून वावरणारे आहेत.
आणि मूर्ती किती फुटाची आहे ही?
आमची मूर्ती साधारणतः ही एक 18 ते 20 फुटाच्या दरम्यानची आहे. कारण ही मूर्ती आज आमची विष्णुरूपी मूर्ती आहे. भले आज जरी आमच्या स्टेजवर गोकर्ण महादेव ही संकल्पना करण्यात आलेली आहे, पण पारंपरिक रूपाने जर तुम्ही बघत आलात तर आमच्या अहवालामध्ये, आमच्या कार्यालयामध्ये तुम्ही बघाल की विष्णुरूपच हे आम्हाला आत्तापर्यंत आम्ही मूर्ती हे ठेवलेली आहे. आम्ही कधीच असं म्हणजे मूर्तीमध्ये काही चेंजेस केलेले नाही आहेत.
आणि कसं म्हणजे ही रंगारी बदक चाळीचं कॉन्ट्रीब्युशन कसं असतं, म्हणजे कसं ठरवतात?
उत्सव लोकमान्य टिळकांनी हे उत्सव जनजागृती आणि लोकसहभाग, आज आपण पाहाल प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये धकाधक्या जीवनामध्ये व्यस्त आहे, त्याला वेळ नाही आहे स्वतःसाठी. ह्या उत्सवाच्या माध्यमातून आज विविध प्रकारची लोकं, मग तो वर्ग 1 पासून वर्ग 4पर्यंत कोणत्या स्तरावर काम करणारा असेल, कोणी मजूर असेल, कोणी आमदार असेल, कोणी नगरसेवक असेल किंवा कोणी साधा छोटा बालमजूर असेल, तो सर्वजण एकत्र येऊन एकत्र मिळून विचारांची देवाणघेवाण करून हा उत्सव साजरा करतो. प्रत्येक गोष्टीमध्ये सगळ्यांचे या ठिकाणी सहभाग आहे आणि त्याच्यानिमित्त हा उत्सव आपण यशस्वी करतो. हा उत्सव साजरा करताना आम्ही संदेश देतोच, पण त्याही बरोबर सृष्टी आणि पर्यावरण याचा आम्ही या ठिकाणी चांगला हे केलेला आहे. गेल्या वर्षी आम्ही स्वामी समर्थांचं या ठिकाणी कथानक साकार केलं होतं. हे कथानक साकार करताना पर्यावरणपूरक आम्ही संदेश दिला होता. सेम या वर्षी देखील आम्ही हे संपूर्ण सजावट ही पर्यावरणपूरक केलेली आहे. ही सर्व सजावट करताना आम्ही पर्यावरणाचा कुठेही या ठिकाणी ऱ्हास होणार नाही, संतुलन राखलं जाईल याचा आम्ही विचार केलेला आहे. गेल्या वर्षी याच कारणासाठी Maharashtra शासन सांस्कृतिक विभाग यांनी आम्हाला उत्कृष्ट मंडळ म्हणून मुंबईतलं पहिलं पारितोषिक दिलं आहे. त्यासोबतच बृहन्मुंबई महानगरपालिकेने व पर्यावरणपूरक गणपती, प्लास्टिक बंदी, थर्माकोल बंदी या विषयासाठी आम्हाला उत्कृष्ट पारितोषिक देऊन आमचा गौरव केलेला आहे आणि आम्ही हा संदेश यावर्षी देखील सर्वांना देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो.
खूप खूप धन्यवाद. गणेश आणि राकेश संपूर्ण देखाव्याविषयी माहिती सांगत होतो, पण शंकराचे 19 अवतार आहेत हेही मला माहीत नव्हतं. म्हणजे मी ऐकले होते काही अवतार आहेत, पण हे सगळं 19 अवतार जर पाहायचे असतील तर सुरेश अवतार, भगवान शंकराचा सुरेश्वर म्हणजे इंद्र अवतार त्याचे भक्तांवरील प्रेम दर्शवतो. बघा, म्हणजे दोनच ओळी आहेत, चारच लाईन आहेत, पण त्या अवतारातून त्या अवताराचं महत्त्व काय. अतिथी म्हणून शंकराने एका ऋषीच्या घरी प्रवास केला, यतीनाथ हा तो अवताराचा हे आहे. आणि ही सगळी अवतारं जर तुम्हाला बघायची असेल प्रत्यक्षात डोळ्यांनी तर खूप सुंदर इथे देखावा मांडण्यात आला आहे. भरपूर धोधो पाऊस पडतोय, पण लोक हा देखावा बघण्यासाठी रंगारी बदक चाळीच्या गणपती उत्सवातील देखावा पाहण्यासाठी इथे पोहोचत आहेत. आणि जर तुम्हाला वेळ मिळाला तर नक्की या. थोडासा मेसेज जो आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचेल, तो असा आहे की जर भक्ती करायची असेल तर मनात किंतु परंतु किंवा कुठलीही वेगळा भाव नसावा, तरच तुमची जी भक्ती आहे ती यथार्थ होते. आणि तो मेसेज जो आहे म्हणजे रावणाने जी भक्ती केली, रावणाने म्हणजे काहीतरी मिळवण्यासाठी भक्ती केली आणि आत्मलिंग मिळवलं, पण ते रावणाला लंकेपर्यंत नेता आलं की नाही हे जर पाहायचं असेल देखाव्यातून आणि चलचित्रातून तर रंगारी बदक चाळीतील गणपती उत्सव मंडळाला भेट द्या. मी तेच थांबतो. आपण पाहत राहा व्हिडिओ जर्नलिस्ट कामेश Vilas Athawale, news state Maharashtra.